नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल Marathi Top 10वर. आज आपण पाहणार आहोत 10 जबरदस्त मराठी ॲप्स जे तुमच्या रोजच्या कामासाठी खूप उपयोगी ठरतील. काही ॲप्स तुमच्या ज्ञानात भर घालतील, काही मनोरंजन देतील, तर काही तुमच्या जीवनशैलीला सोयीस्कर बनवतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या आवडत्या ॲपबद्दल कमेंट करायला विसरू नका. नंबर 1, महाराष्ट्र टाइम्स लोकसत्ता सकाळ. तुम्हाला रोजच्या ताज्या मराठी बातम्या वाचायच्या असतील तर हे न्यूज ॲप्स खूप उपयुक्त ठरतील. नंबर 2, हेल्पर फॉर you आणि जॉब दोस्त. मोलकरीण आणि कामवाली बाई शोधण्यासाठी मदतनीस हवे असतील तर या ॲपच्या मदतीने सहज उपलब्ध होतील. नंबर 3, स्पर्श मराठी कीबोर्ड, गुगल इंडिक कीबोर्ड. मराठीत टाईप करायचंय? या कीबोर्ड ॲपच्या मदतीने तुम्ही सहज मराठीत लिहू शकता. नंबर 4, मराठी शब्दकोश म्हणजेच मराठी डिक्शनरी. एखाद्या शब्दाचा अर्थ किंवा समानार्थी शब्द शोधायचा आहे? हे मराठी शब्दकोश ॲप तुमच्यासाठीच आहे. नंबर 5, आजोबा कॅलेंडर आणि पंचांग ॲप. तिथी, पंचांग, सणवार, शुभमुहूर्त याची माहिती हवी असेल तर हे ॲप नक्की डाउनलोड करा. नंबर 6, मराठी शायरी व स्टेटस ॲप. व्हॉट्सअप किंवा सोशल मीडियासाठी मराठी शायरी किंवा स्टेटस हवे असतील तर हे ॲप्स तुमच्यासाठीच आहेत. नंबर 7, M indicator. Mumbai local व बस टाईमटेबलसाठी. मुंबईत प्रवास करण्यासाठी हे ॲप अतिशय उपयुक्त आहे. लोकल ट्रेन व बसच्या वेळापत्रकाची माहिती मिळते. नंबर 8, ई ग्राम स्वराज. ग्रामपंचायत व सरकारी योजनांची माहिती घेण्यासाठी हे ॲप अतिशय उपयुक्त आहे. नंबर 9, कुक मराठी. नवनवीन मराठी रेसिपी शिकायच्या असतील तर हे ॲप उपयोगी पडेल. नंबर 10, लर्न मराठी. जर तुम्हाला किंवा कोणाला मराठी भाषा शिकायची असेल तर हे ॲप मदत करू शकते. तर ही होती टॉप 10 उपयुक्त मराठी ॲप्सची यादी. तुम्ही यातील कोणते ॲप वापरता आणि अजून कोणते उपयुक्त मराठी ॲप्स आहेत ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.